हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? आज आपण गावी अलिबागला आलो आहोत आणि अलिबागला आल्यावर नेहमीच बाजारात काय ताजं मिळालं ते बनवत असतो. ह्या बघा, अगदी मोठ्या अशा कोलब्या मिळाल्या आहेत. माझ्या हातापेक्षा पण मोठी साईज आहे, तुम्ही बघू शकता. एकदम ताज्या कोलब्या त्या बाजारात त्या ताई घेऊन आल्या होत्या. हे बघा किती छान अशी मोठी कोलबी आहे. आज ह्या कोलबीचंच आमच्या आगरी कोळी पद्धतीने आपण कालवण करणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. कोलबीचं कालवण बनवण्यासाठी अगदी मोठ्या साईजच्या ह्या आपण 5 कोलब्या घेतल्या आहेत. ह्या मी साफ करून घेते, म्हणजे पूर्ण कवच काढायचं नाही, ते मी साफ केल्यावर दाखवणारच आहे तुम्हाला. नंतर एक कांदा आपण बारीक चिरून घेतला आहे, एक मोठा टोमॅटो देखील चिरून घेतला आहे, लसूण आणि मिरची बारीक चेचून अशी घेतली आहे. ह्या कालवणासाठी आपण वाटण वाटणार आहोत. मूठभर सुकं खोबरं खिसून भाजून घेतले, आल्याचा तुकडा, लसणाच्या पाकळ्या, असं पाणी न घालता ह्याचं वाटण तयार करून घेऊया. 2 चमचे आमचा आगरी कोळी मसाला, अर्धा चमचा हळद, 2 चमचे तेल, 2 कोकमाची टापं, चवीप्रमाणे मीठ आणि गार्निशिंगसाठी आपण कोथिंबीर वापरणार आहोत. सर्वात आधी ह्या कोलब्या मी साफ करून स्वच्छ धुवून घेते, नंतर ह्याचं कालवण बनवायला आपण सुरुवात करूया. ह्या बघा, सर्व कोलब्या आपण अशा साफ करून घेतल्या आहे. हे वरचं आहे ना अर्धच आपण कवर काढलं आहे, म्हणजे आतला तो धागा असतो तो आपल्याला काढता येईल आणि डोक्याची बाजू पुढचं स्टोक तोडून घेतलं आहे. कोलब्या तर साफ झाल्या आहेत, लगेचच कालवण बनवायला सुरुवात करूया. आपण ही कढई गरम करत ठेवली आहे. 2 टेबलस्पून एवढंच तेल घ्यायचंय. तेल व्यवस्थित गरम करून घेऊया. तेल पण छान गरम झालं आहे. सर्वात आधी फोडणीला आपण लसूण आणि मिरची घालूया. लसूण आणि मिरची रफलीच मी अशी चेचून घेतली आहे. व्यवस्थित तेलावर अशी परतून घ्यायची आहे, म्हणजे लसणाचा फ्लेवर आहे ना त्या कालवणात छान उतरतो. अर्ध्या मिनिटासाठी लसूण आणि मिरची तेलावर परतून घेतली की हा बारीक चिरलेला कांदा ॲड करणार आहोत. एकच मीडियम साईजचा कांदा आपण वापरला आहे. कांदा पण आपल्याला व्यवस्थित शिजवून घ्यायचा आहे. हे बघा, कांदा पण आपण व्यवस्थित शिजवून घेतला आहे. सर्वात आधी ह्याच्यामध्ये आपण अर्धा चमचा हळद ॲड करूया. नंतर 2 चमचे आपला हा घरचा आगरी कोळी मसाला. हळद आणि मसाला व्यवस्थित तेलावर आपल्याला शिजवून घ्यायचा आहे.
आता आपण ह्याच्यामध्ये मगाशी दाखवलेलं वाटण आहे ना खोबऱ्याचं, ते वाटून घेतलेलं, पाणी न घालताच हे असं वाटण तयार करून घेतो, ते ॲड केलं आहे. वाटण पण आपल्याला मसाल्यासोबत छान परतून घ्यायचं आहे. नंतर एक मोठ्या साईजचा टोमॅटो बारीक चिरून घेतला आहे. हे बघा, टोमॅटो ॲड केल्यावर व्यवस्थित आपल्याला हा टोमॅटो शिजवून घ्यायचा आहे मसाल्यामध्ये. मिनिटभर झालाय, टोमॅटो पण जवळपास आपला शिजतच आला आहे. आता ह्या स्वच्छ धुतलेल्या कोलब्या आहेत ना, ते आपण ॲड करणार आहोत. आता आपण ह्याच्यात ग्लासभरच पाणी घालूया, खूप जास्त पाणी नाही आपण वापरणार. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. चवीप्रमाणे मीठ ॲड करते. 2 कोकमाची टापं ॲड करते. पुन्हा एकदा ही ग्रेव्ही मिक्स करून घेऊया आणि एक छानशी उकळी काढून घ्यायची आहे हाय फ्लेमवर. हे बघा, कालवणाला पण छान उकळी आली आहे. आता आपण ह्याच्यावर झाकण ठेवूया आणि एक 7 ते 8 मिनिटासाठी मीडियम फ्लेमवर हे कालवण शिजवून घेणार आहोत. 7 ते 8 मिनिटं झाली आहेत, आपण झाकण काढून बघूया. तुम्ही बघू शकता किती सुंदर आणि चमचमीत असं आपलं हे कोलबीचं थपथपीत कालवण तयार झालं आहे. आता ह्याच्यामध्ये खूप सारी कोथिंबीर ॲड करून घेऊया. गॅसची फ्लेम मी स्विच ऑफ करते आणि थोडीशी वाफ ह्याची कमी झाली ना का आपण हे कालवण सर्व करणार आहोत, म्हणजे ह्याला छान एक तरी येईल. झाकण काढून बघूया आपण. हे बघा, वाफ पण छान कमी झाली आहे. आपल्या कालवणाला खूप मस्त तरी आली आहे. आता तयार झालेलं हे कोलबीचं थपथपीत कालवण आपण ह्या सर्विंग प्लेटमध्ये सर्व करून घेतोय. तुम्ही बघू शकता अगदी लोणच्यासारखं दिसणारं हे आमच्या आगरी कोळी पद्धतीचं कोलबीचं कालवण तुम्ही चपाती, भाकरी किंवा भातासोबत देखील खाऊ शकता. तुम्हाला पण जर मी बनवलेलं हे कोलबीचं लोणच्यासारखं थपथपीत कालवणाची रेसिपी आवडली असेल तर तुम्ही पण नक्की माझ्या पद्धतीने एकदा तरी हे कालवण घरी ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही बनवलेलं हे कोलबीचं कालवण कसं झालंय ते. जर तुम्हाला मी बनवलेल्या ह्या कोलबीच्या कालवणाचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you for watching my video.